आज आपला आहे दिवेआगरमधला डे 2 आणि या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपण दिवेआगरमध्ये काय काय ॲक्टिव्हिटीज करायच्या. तर चला आमच्याबरोबर पहिल्यांदा आपण मुरुड जंजिरा किल्ला व्हिजिट करू. दिवेआगरवरून मुरुड जंजिरा फोर्ट जो आहे तो अराउंड 34 किलोमीटर्स होतं आणि इथे पार्किंग आहे, पार्किंगला लावू शकता. आणि आपल्याला आता तिकीट काउंटरला जायचं आहे. तिकीट काउंटर इथे आहे, एंट्रन्सलाच आहे. इकडून अशी एंट्री आहे, इथे तिकीट काउंटर आहे आणि ह्या साईडला इकडे पार्किंग आहे आणि तिकडून फेरी घेऊन जायचं आहे. हे फेरीचं तिकीट आहे 184 rupees per person. आणि गाडी न्यायची असेल तर किती आहे?
फोर व्हीलर न्यायची असेल.
फोर व्हीलर
फोर व्हीलरला वेगळे वेगळे चार्जेस आहेत मॅडम. नाही, 154 पासून सुरुवात.
170 उधर चालते
हां,
154.
170. काल मी घेऊन आलो ना गाडी 176 आणि 30 rupees per person.
176 काय आहे
अच्छा.
बट वो तो मुरुड जंजिरा फोर्ट के लिए नहीं होगा, आपके गांव के लिए होगा नहीं?
पॅसेंजरला 30, ते आगरंडा फेरी जी आहे ना त्याला.
अच्छा,
इथे जंजिरा फोर्टसाठी दिघी ते जंजिरा Fort 180.
Look at that.
180.
Golden tiger.
आपण आता तिथे तिकीट काढलं त्या ऑफिसमध्ये आणि इकडे आलो तर इकडे महाराष्ट्र शासनाचं प्रवासी टर्मिनल आहे दिघीचं इथे. आणि इथे छान असं बसायला त्यांनी बेंचेस ठेवलेले आहेत. इथे वॉशरूम्स आहेत, वॉशरूमला जायचं असेल तर. आणि इथे हे असे बेंचेस आहेत. सो अशी छान सोय केलेली आहे प्रवाशांची. ही बोट राईड चालू झाली.
एक तासाला.
दिघीवरून तुम्हाला बोट घ्यायची आहे किल्ल्यावरती जायला आणि या प्रवासाला अप्रॉक्सिमेटली 1 तास तरी जाईल तुमचा.
जंजिरा महाराष्ट्रातील एक अजिंक्य किल्ला जो चारही बाजूंनी अरबी समुद्राने वेढलेला आहे. हा किल्ला जवळजवळ 500 वर्ष जुना असलेला मानले जाते. हा किल्ला बघण्यासाठी आपल्याला 45 मिनिटांचा वेळ दिला जातो. चला तर आता आपण थोडासा इतिहास जाणून घेऊ. त्यावेळी किनाऱ्याजवळील राजापुरी गावात कोळी लोकांची वस्ती होती. या लोकांना लुटारू लोकांचा त्रास असायचा. त्यावेळी राम पाटील हा तिथला प्रमुख होता. त्याने सुरक्षिततेसाठी त्या जागी मेढेकोट बांधले. मेढेकोट म्हणजे लाकडाचे ओंडके एका शेजारी एक रोवून तयार केलेली तटबंदी. राम पाटीलने मेढेकोटची सुरक्षितता मिळताच तो तिथल्या ठाणेदाराला जुमेनासा झाला. ठाणेदाराने त्याचा बंदोबस्त करण्यासाठी पिरम खानला नेमले. पिरम खान खूप हुशार होता. त्याने राम पाटील बरोबर मैत्री केली व एके रात्री राम पाटील व त्यांच्या साथीदारांवरती हल्ला केला आणि हा किल्ला त्याच्या ताब्यात घेतला.
हा, 5 जण आहे.
हा.
हो,
बसा बसा. आम्हाला त्या बोटमधून ह्या छोट्या बोटमध्ये ट्रान्सफर केलं, कारण तिथे पायऱ्यांपर्यंत पाणी येतं, ही मोठी बोट जात नाही तिथे. सो त्याच्यामुळे ह्या छोट्या बोटमधून माणसं तिथे नेतात आहेत.
हाँ, ध्यान में रखो सर. तो किले में उतरने के बाद आपको घूमना कितना है?
हा.
45 मिनट, पाउन तास फिरायचा आतमध्ये और पौना घंटा घूम फिर के जब यहाँ पे गेट में आएंगे ना तो गर्दी होगा सर.
हा.
तो आपको गर्दी में हम चिल्लाते बोट वाले, डिग्गी मारिया डिग्गी मारिया, तो ही बोट में बैठने का सर.
दिघी मारिया.
डिग्गी बोले तो गांव का नाम है, मारिया इस बोट का नाम है, ध्यान में रखने का सर.
हा. हा.
नीचे उतरेंगे आप लोग, दरगाह देखिएगा, दरगाह से राइट गली पकड़ने का. अब राइट गली पकड़ेंगे ना, 10-12 सीढ़ी चढ़ के यहाँ पे आएंगे. देखो किले के सबसे बड़े तोप देखेंगे, जिसका नाम है कलाल बांगड़ी तोप सर. हिंदुस्तान का 3 नंबर तोप है. हिंदुस्तान का 1 नंबर तोप कहाँ रखा है? तो बीजापुर के अंदर सर एक मुलुक मैदान तोप है. दूसरा नंबर कहाँ रखा है? दौलताबाद के अंदर सर एक मेंढा तोप है. तीसरा नंबर बघा, ही भारताची कलाल बांगड़ी. इसको चलाने का सिस्टम कैसा है तो देखो आगे से पूरा ओपन है ना, तो आगे से लोड करते दारू गोला भरते थे, पीछे ऊपर जाएंगे ना तो पीछे देखने फटा जैसा होल है सर, वहां से आग लाके छोड़ देने का. ये तोप का जो रेंज था ना, इसका जो गोला उड़ने का वो 6 किलोमीटर की थी, 6 किलोमीटर सर. ऐसे इस किले के अंदर 165 तोप देखने मिलेगा अभी भी आप लोगों को किले के अंदर. तोप देखने का, ये पहला बुरुज क्रॉस करो, दूसरे बुरुज के जाएंगे ना तो देखने का समंदर में एक पायरा जाती है सर. ये कहाँ का रास्ता है? ये इस किले का बेस्ट पॉइंट है. आज के जमाने में अगर किले के अंदर आना है आपको तो कैसे आगे हम लोग ये नाव का सहारा लेके इस बोट के अंदर बैठ के ना, मगर उस जमाने के किले के लोगों को सर राजा के हुकूमत में 47 से पहले 47 से अगोदर या किले तो सर उस गांव के अंदर जाना है ना, नाव का सफर नहीं करते थे. समंदर बीच में कितना डीप है? कम से कम 40 से 50 फीट डीप है सर. तो 50 फीट नीचे से सामने गांव में, जिसको आज भी मराठी के अंदर आप भुयारी मार्ग मनता, वो रास्ता किले के अंदर है सर. मगर अभी किले के अंदर से यहाँ से बंद किया है और उधर से बंद किया है सर. ऊपर जाने का पूरा 22 एकड़ एरिया देखने का, समंदर का मजा लो. वहां से संभाजी राजा किला देखो, वही सीढ़ी नीचे आओ, राजवाड़ा देखो, दूसरा तालाब देखो, मंदिर देखो, मस्जिद देखो. अब एंड में उतरेंगे ना आप लोग तो उतरने के साथ में सर राइट हैंड पे दीवार पे एक सिद्धि ने चित्र बनाया. क्या बना मालूम है? 6 हाथी और बीच में अफ्रीकन प्राणी है सर. अब ये क्या था? तो ये इस किले का राजमुद्रा है. भारत का पैसा है, गांधी का मोहर है कि नहीं, त्रिमूर्ति का मोहर है ना सर. 47 से पहले 47 अगोदर या किले के पैसे डाले सर, वो तांबा पे कॉइन चलने का.
हा सुंदर नजारा दिसतोय, मस्त. इथे आम्ही ड्रोन उडवायचा ट्राय केला पण खूप वारं आहे.
पुढे पिरम खानचा मृत्यू झाल्यानंतर निजामशाहीने बुरहान खानची नेमणूक केली. त्याने तिथे भक्कम किल्ला बांधण्याची परवानगी घेतली. सध्या हे जे बांधकाम तुम्ही बघताय ते बुरहान खानने बांधले आहे. पुढे इसवी सन 1617मध्ये सिद्धी अंबर ह्याने स्वतंत्र सदन मिळवून जागीरदाराची प्राप्ती केली. इथूनच या किल्ल्यावर सिद्धीची राजेशाही सुरू झाली.